तर नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड, Brand Shetkariमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर भावांनो, आम्ही कुठं आहोत आणि हा नजारा तुम्हाला जवळचा कुठला वाटत आहे हे व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. स्पर्शा, तुला काय वाटते, एवढा नाराज का? आणि तुला आता नांदेडला गेल्यानं खरंच तुला चांगलं वाटेल का?
चला बा म्हणलं, आता मेहुणा म्हणलाच की बा चला आपण नांदेडला जाऊन येऊ. आसनावरची कॉफी पिऊत म्हणला, म्हणून आता निघालो.
भावांनो, आसनावरची कॉफी तर आपल्याला घ्यावीच लागेल, कारण की मेवण्याला आपल्याला नाराज करता येणार. आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालं म्हणून मेवणा नाराज झालेला आहे आणि आता आपण मेवण्याला कॉफी पाजवणारच आहोत. चला तर मग आपण जाऊया आसनाची कॉफी पिण्यास. स्टायलिश स्पर्शा, गाडी घेतो की घेऊ? अरे घे घे. तर भावांनो, स्टायलिश स्पर्शा एवढं करामती आहे की नाही, गाडी म्हणलं की मीच घेतो म्हणते. चला गड्या, जाऊ आता नांदेडला. आणि गाडी फक्त एकदम चांगली चालव बरं. आओ हा. तेच म्हणलं, चला. भावांनो, या ठिकाणचा नजारा एवढा जबरदस्त दिसू लागला. इथं आल्याच्या नंतर बघा, तुम्हाला दिसत असेल नजारा कशा प्रकारचा आहे. इथं आल्याच्या नंतर भावांनो, मला एक गवळण आठवली. आता ते गवळण मी तुमच्या पुढे सादर करण्याचा प्रयत्न करतो. मी काही सिंगर नाही आणि आपला आवाज काही सिंगर सारखा एवढा सुंदर नाही, त्यामुळे भावांनो तोडक्या मोडक्या शब्दात का होईना थोडंसं म्हणण्याचा प्रयत्न करतो. विटी दांडू पाहून काना शोधतोय गल्लीत, विटी दांडू पाहून काना शोधतोय गल्लीत, शोधतोय गल्लीत, दांडू होता पेटत्या चुलीत, शोधतोय गल्लीत, दांडू होता पेटत्या चुलीत. विटी गेल्यावर विचारी ज्याला त्याला, विचारी ज्याला त्याला, विचारी ज्याला, काय करावं करमेना होयाला, करमेना होयाला, करमेना होयाला. विटी दांडी पाहून नाराज झाला झोपला आतल्या खोलीत, विटी दांडू पाहून नाराज झाला झोपला आतल्या खोलीत, आतल्या खोलीत दांडू होता पेटत्या चुलीत, आतल्या खोलीत दांडू होता पेटत्या चुलीत, नको नाराजी काय करू मी याला, काय करू मी याला, काय करू मी याला, देतो आवाज विचारी हा लोकाला, विचारी हा लोकाला, विचारी हा लोकाला. भावांनो, या ठिकाणचा नजारा एवढा जबरदस्त दिसू लागला. इथं आल्याच्या नंतर बघा तुम्हाला दिसत असेल नजारा कशा प्रकारचा आहे. तर या ठिकाणी आम्ही आलो आणि स्टायलिश परशाला थोडं पाणीपुरी खाऊ वाटू लागली. तर भावांनो, आम्ही आता पाणीपुरी खातो आणि निघतो आमच्या वाटेला. आणि समोर गेल्याच्या नंतर आम्हाला कॉफी प्यायचीच आहे, कारण कॉफी शिवाय मजा नाही भावांनो. नांदेडमध्ये जर तुम्ही आला असाल तर कॉफी पिल्याशिवाय कुठेही जाऊ नका. या भावांनो पाणीपुरी खायला लईच खायला बे, गप्प गप्प धमान काय जरा. कुठले आहात तुम्ही?
राजस्थान उदयपुर से.
किती वर्षापासून हे करता?
7-8 वर्ष होऊन गेले.
7-8 वर्ष. तर भावांनो, गेल्या 7-8 वर्षापासून हे पाणीपुरी इथं चालवतात. तर खूप चांगल्या पद्धतीची पाणीपुरी या ठिकाणी मिळते. तर तुम्ही नांदेडला आल्याच्या नंतर अवश्य या ठिकाणी भेटा. काळा दिसालो. तर भावांनो, दिवसभर फिरलो त्याच्यामुळे आपला चेहरा जे आहे की नाही थोडासा काळा झाला. आपण तसा लय गोरा पण आहोत, पण आता जरा दिवसभर मेहनत केली म्हणजे फिरलो उन्हात, त्याच्यामुळे थोडा काळा पडलो, त्याच्यामुळे आपण चेहरा आपला खराब दिसत होता.
बात तो सही है.
तर आता आम्ही आलो कॉफी पिण्यासाठी. मामानं पण आणलेली वेळेवर कॉफी, म्हणून वेळेवर आणली. तर भावानं, ही कॉफी मामानं आणली जबरदस्त कशी आहे आता तर म्हणायला जबरदस्त, आणि पिऊन सांगतो तुम्हाला कशा पद्धती. भावानं एकदम कडक जबरदस्त, पण काय करा जिभेला पोळाली बरं, जरा दमानं पिया. कशी आहे रे कॉफी? किती रुपयाला असेल?
10 रुपयाला.
जाय ना बे, 10 रुपयाला येते का? मामा किती रुपयाला हो? 20 रुपयाला. मामा मागं 15लाच होती की.
होती ना हो, तशी काम
15ला होती मामा, 15 रुपयाला. नाही, आम्ही एकदा आलो होतो 15ला पिऊन बघितलं.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं.
तर भावांनो, कॉफी वगैरे आम्ही पिलेली आहे आणि आता आम्ही निघालो गावाकडे. चला तर मग जाऊया आपण आपल्या गावाकडे.
लागल डोसकं फोडशील बापू. तर ही आहे भावांनो आसना नदी. या आसना नदीचा नजारा तुम्हाला कसा वाटला मला सांगा. तुमच्यासाठी भावांनो मी या ठिकाणी आलो, कारण मला वरून पण जाता आलं असतं, पण तुम्हाला दाखवण्यासाठी हा नजारा मी या ठिकाणी आलो. पहा नजारा कसा आहे. मामा काय करा, 220 रुपयाचा टाका. तर भावांनो आपल्या गाडीतलं पेट्रोल संपलं म्हणून आपण इथे पेट्रोल टाकण्यासाठी आलो. पाहू शकता तुम्ही 220.
आपल्या गाडीत पेट्रोल फुल आहे म्हणून
आता संपलं म्हणून टाकावं लागलं आम्हाला. तर भावांनो तिकडे बघा, तुम्हाला खोटं नाही बोलत आपण, 220 म्हणजे 220 रुपयाचं टाकणार, आपण खोटं बोलत नाही. हे बघा 220 आकडा आहे का? आहे बघा 220. बघा किती आलं 220. मामा कमी दिलं नाही जराशी? मामा बरोबर आहे की नाही? 2.10 पाहिजे या रेट प्रमाण, बरोबर आहे.
काय मामाचे
हे घ्या, हे तुमचे, हे यावरचे 20 रुपये. तर भावांनो पेट्रोल टाकला आपण 220 रुपयाचा आणि 20 रुपये मामाला दिले आणि मामा आपल्याला आता देतील वापस 300 रुपये, कारण 20 आपण एक्स्ट्रा दिले मामाला. मामा कोणत्या गावचे हो? कारखाना इथला? बरोबर, ठीक आहे मामा येतो. तर भावांनो आता इथून निघालो आपण आपल्या गावाकडे, थेट गावाकडे निघालो. चला तर मग पाहूया समोर.
Bye bye
bye. मित्रांनो आता जस्ट आपण आलोय आपल्या हदगावमध्ये. पाठीमागे तुम्हाला दिसतच असेल छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. तर भावांनो आता आलोय आणि खरं सांगायचं म्हणलं तर भावांनो हे आपलं पाठीमागे हदगाव आहे बरं का, कारण आपण आपल्या ब्लॉगची एंडिंग इथंच करत आहोत. का करत आहोत? कारण आता आपल्याला जायचं आहे आपल्या गावामध्ये आणि गावाला गेल्याच्या नंतर गावात जात असताना भावांनो अशी लाईट वगैरे आपल्याला दिसत नाही, त्यामुळे कारण आधीच आपण गोरा पान आहोत, या लाईटामुळे आणखी गोरा दिसायलो, पण गावामध्ये जात असताना आपला चेहरा बदलून जाईल. त्यामुळं आपल्या ब्लॉगची एंडिंग, आपल्या व्हिडिओची एंडिंग आपण याच ठिकाणी करत आहोत. तर भावांनो या ठिकाणी तुम्हाला असं वाटत असेल आम्ही तर नांदेडला गेलो आणि स्टायलिश परशा आणि मीच याच्यामध्ये दिसलो, तर आमचा कॅमेरामॅन पण आमच्या सोबत होता, ज्याचं नाव आहे वैभव. वैभव आमच्या सोबत होता. आणि आता आम्हाला पाहायला गेलं तर भावांनो खूप वेळ झाला. सकाळी आम्ही गेलो 10-11च्या सुमारामध्ये गेलो आणि त्यानंतर भावांनो पूर्ण वेळ आमचा नांदेडमध्येच गेला. आणि आता जस्ट आम्ही आलो इथं हदगावमध्ये आणि हदगावमध्ये आल्याच्या नंतर भावांनो आम्हाला खरं तर इथं थोडं थांबा म्हणलो आणि तुमच्या सोबत थोडंसं गप्पा करा म्हणलो. खरं तर भावांनो, नांदेडला जात असताना आम्ही तिघ जण गेलो, पण त्या ठिकाणी आम्ही कॉफी वगैरे पिली. पण कॉफीची रेट आम्हाला वाटलं भावांनो त्या ठिकाणी 15 रुपयाला कॉफी आहे, वरचे 5 रुपये आपला स्टायलिश परच्या देते काय की स्टायलिश पर्सन काय पैसे दिले नाही. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
शेअर करा, कमेंट करा.
आणि हा भावांनो, Brand Shetkari या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Brand Shetkari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Shetkari चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटूया आपण अशाच एका ब्लॉग सोबत, अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.
जय किसान.